नमस्कार, School Master चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांचे ओळखपत्र कसे प्रिंट करावे हे समजून घेऊया. सर्वप्रथम आपण School Master या वेबसाईटवर आपला युजर नेम आणि पासवर्ड एंटर करून लॉग इन करा. आपल्या समोर School Master वेबसाईटची मुख्य स्क्रीन दिसेल. यामधून सर्वप्रथम विद्यार्थी प्रिंट या टॅबवर क्लिक करा. येथून विद्यार्थी ओळखपत्र या ऑप्शनवर क्लिक करा. आपल्या समोर ओळखपत्र नावाची विंडो दिसेल. येथे सर्वप्रथम वर्ष निवडा, त्यानंतर इयत्ता निवडा व तुकडी निवडून दाखवा या बटनावर क्लिक करा. त्यानंतर आपण निवडलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे ओळखपत्र आलेले दिसतील. येथे आपण कंट्रोल P किंवा माऊसने राईट क्लिक करून प्रिंट काढू शकतो. बघा, आहे की नाही सोपं? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. नवीन असल्यास School Master चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीसाठी यश कम्प्युटर्स आणि IT solutions यांच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.